सततच्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आपलं नांदेड शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. विष्णुपुरी प्रकल्पातून या ठिकाणी पाणी येत असतं. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, पाणी पायरींच्या वर गेलेलं आहे आणि स्मशानभूमीला थोड्याच काही अंतरावर आलेलं आहे. चला तर पाहूया या ठिकाणी गोदावरी नदीच्या पात्रामध्ये कशा प्रकारे वाढ झाली आहे. कॅमेरामॅन कार्तिक जोंधळेसह श्रीनिवास भांगे, News Express Marathi.